नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं सर्वांचं आमच्या Manisha Nagsen Vlogs चॅनलमध्ये. तर आज बऱ्याच दिवसाबाद आम्ही मोठा ब्लॉग बनवतो आहे. आज आमचा सुट्टीचा दिवस आणि म्हटलं काय करावं, तर पुण्याचे जे कात्रज आहे त्या ठिकाणी आलो आम्ही प्राणी संग्रहालयात. तर तिथं कुठले कुठले प्राणी आहेत तुम्हाला आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार. तर चला सुरुवात करूया.
तिचे शिंग आहेत ना तुझ्या आमच्याकडे.
हे बघा, इथं आलो आम्ही. हे कुठले जनावर आहेत?
काईट.
काळवीट.
हम्म.
इकडे आपण हे पिंजऱ्यात पाहतो आणि आमच्या इकडे फार जंगलात भेटत पाहायला.
शेतात बघतो.
हे
काईटच. Kite kite.
हे कुठलं जनावर आहे?
कोण?
हे हरिणसारखं दिसते पण काय तर,
हरिणच आहे ते.
पण हे जरा वेगळंच आहे एकदम, प्लेन आहे एकदम दिसायला.
हम्म. हो.
जवळ घेऊ का थोडं?
हम्म. ते अंदर कोणतरी आहे, ते काहीतरी
ते त्यांची जेवणाची वेळ झाली, ते जेवण टाकलं त्यांना.
आजार हे वाटतं इकडे.
मित्रांनो, आता जे बघितलं ना तुम्ही ते त्याचं नाव आहे बघा चौशिंगा.
चौशिंगा. चौशी
चौशिंगा. हे बघा, इथं दिसतं तुम्हाला, दाखवतो. हे बघा
चौशी चौशिंगा.
चौशिंगा. हे इथं बघा, आम्ही आलो आता बघायला हे तळस.
त्याचं नाव
अहो, हे तर आपण त्याच्यात पाहत होतो डिस्कवरीमध्ये.
आधी एक फोटो काढ मला.
हा,
एक फोटो काढ.
हे बघा, हे बघा इथं तळस दिसते का झूम करून? ते आराम चालू आहे त्याचा. हे काय कोल्ही आहे की काय?
तिथं बर्ड पुढे
दोन आहेत वाटते. हा,
हम्म.
हे बघा आली जवळ,
पोलीस आहे दादा.
भारी वाटते. हा,
हम्म.
हे बघा मित्रांनो, इथं आहेत हत्ती. दिसत नाही व्यवस्थित, झूम करून बघू आपण. ओके मित्रांनो, बघा इथं आलो आम्ही. इथं आहे बघा सिंह. आतापर्यंत फक्त टी व्हीमध्ये पिक्चरमध्ये पाहिला. हे बघा रिअलमध्ये तुम्हाला दिसतंय का?
त्या तोंड तिकडे आहे. वाघ तिकडे.
तो फोटो काढू का एक त्या वाघाच्या बाजूला थांब.
हा येतं
<laughs> हे बघा मित्रांनो, तुम्हाला दाखवतो सिंह.
आतमध्ये वाघ त्याच्या आतमध्ये
बघा कसलं डेंजर दिसतं एकदम. आणि त्याच्या मागं दिसते का तुम्हाला बारीक, ते तिथं वाघ आहे.
तो डेंजर आहे म्हणून नसून काढला बाहेर.
त्याला बंद करून ठेवलं वाटते.
हम्म.
पण हे पिंजऱ्यातले सिंह पण जरा चपळ नाहीत वाटत एवढे.
हम्म. मरणशक्ती कमी होऊन जाते ना त्याची वाटी सारखं उन्हात राहून.
करतात. बघ बरं किती लोक यायला तिकडे.
हम्म.
लय लोक येतात हो इकडे. हा
शाळेतले
बघा मित्रांनो, इथे किती मोठी सहल आलेली आहे.
प्रत्येकाचं तिकीट घेतलं तुला?
हा मग आता चाळीस रुपये तिकीट प्रत्येकाचं आहे.
प्रत्येकाचं तिकीट मग हे एवढं जणांचं तिकीट घेतलं असेल म्हटलं त्याचेच पैसे.
मग त्याच्याच खाद्य त्याले जेवण प्राणी रे ते. हा
म्हणजे त्याच हा याच जे सल आणली हे हे जे तिकीटचे पैसे हे हे आहे ती हे लय असे वेगळेच दिसतात.
बघ कसे आहेत
गावाकडे तर असं थोडासा कल्ला केला चार वावर उडी मारलीच नाही त्यांना.
चार वावर.
हो,
हा ना.
हे तर जागेवर जागेवर थांबून.
बरं एक काम करू आपण, समोर अस्वल आहे म्हणतात, अस्वल पाहू.
चला
एकाच एक अस्वल पाहून पाहून वैतागलो मी.
मला असं म्हणतात काय?
<laughs> नाही बा तुला कुठे म्हटलं मी.
नाही नाही, मी असं राव काय? हा
आता समोरचे एक अस्वल पाहू आपण कशी आहेत.
सारखा तुम्ही जा असेल पहा.
अहो मजा केली ना हो. हे बघ त्याची शूटिंग काढू तुम्ही. हे बघा मित्रांनो, हे कुठलं जनावर आहे? नीलगाय. आयुष्यात पहिल्यांदा पाहिलं असं असते म्हणजे नीलगाय. वेगळं दिसते पण.
तू बोल ना काय थोडं.
हम्म.
हा बोल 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 बोल.
हम्म.
अरे तुझ्या नावाने चॅनल आहे, हा बोलशील तर लोक ओळखतील तुले.
बोल.
हा तर मित्रांनो, जरा आम्हाला आता भूक लागलेली आहे, आम्ही जरा जेवण करतो आता. तुला भूक लागली का?
हम्म. पाहिलं का आले वापस.
हा आले लेकर फिरून. इथं तुला ऊन वाटत नाही इथं?
हम्म.
मला तर ऊन दिसते इथं बस ना, हे बघ मस्त जागा इकडे.
अच्छा.
मित्रांनो, आता आम्ही करतो इथं जेवण. इथं बस, इथं बस, मस्त.
तिथं बस खाली.
तर या तुम्ही पण जेवण करायला.
चप्पल काढते रे बाबा मी आता.
काय आणलं आज स्पेशल?
स्पेशल गवार आणले.
गवारची भाजी, चपाती, मस्त मोसमी आता जेवायचा. तुला भूक लागली जोराची?
हम्म.
जेव की मग.
ते
हा
जा.
जेव का?
तर चाळलं घाल चाळ काढ काय मला
हम्म
तेल अजिबात नाही गेलं माझ्यात.
मित्रांनो, इथं फिरलो, एकदम मस्त वाटलं. इथं येऊन पाण्यासारखं आहे भरपूर आणि चांगलं वातावरण मस्त इथलं. एखाद दिवशी वेळ भेटला तुम्हाला पण या इथं फिरायला.
दोन मिनिटं का हे दिसलं काय? तोंडात बूट काढायचा सावंत तो. तोंडात बूट नाही घालायचं. पडशील विराज. नीट बघ त्याकडे, नीट बघ, तसं बघू नको. हा चालतोय, बघितलं का? कसं चालतोय बघ. चालतोय बघ.
चल मम्मी, पप्पा आलेले असते, बघितलेले असते ना कसा दिसतो वा.
चला.
तू काय तू
हा वाघे पायन झाला.
वहाँ का मौसम चालेल.
हा
हा चालेल डबल.
आला का कुठे? सेल्फी काढू दे सांग आपली.
हा त्याला हा देवाची
हा तो बघ दिसते इकडे.
तर इथं येऊ राहिले. इथं आल्यावर खरंच आडूया.
हम्म एक काम कर, त्या शेजारी उभी राही, मी फोटो काढतो. हा ते बघ आला तिकडे.
पटकन काढता.
इकडे ना इकडे.
हे बघ, हे बघा इथं कुठं बिबट्या आहे ना तो.
इथं या, इथं इथून बरोबर आधी उभे राहा. हो.
तर
दिगा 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 दिगा.
बघ किती लोक आहेत तिकडे पाहायला.
इकडे राहिलं तर आपण सगळं पाहायचं.
मग बिबट्या.
आपण जाऊ
हे बघा मित्रांनो, इथं अस्वल.
हो. सक ए विनय, तसं नाही घेऊ, नको घेऊ. ह्याच्या घे, ह्याच्या घेऊन तिकडं कर आणि झूम इन कर.
ते का बांधून ठेवलेत का ते? तिथंच दिसत मगापासूनचे.
नाही हो.
एक झोपलेले, एक बसलेले.
हम्म.
ते मोर दिसले का तुले?
चला.
हे बघा इथं मोर दाखवतो. हा दिसलं बघा. हे बघा इथं अजगर पाण्यात ठेवला आपण. तुम्हाला अजगर दाखवतो. या अजगराचं वजन जर पाहिलं तर साधारण किती असेल? तीस पस्तीस किलो तरी असेल याचं वजन.
तो बघ कसा पुराला.
हा हा तो हालतो तर.
हाय सुस्त आहे.
एवढा अजगर घरात असून दिसला तर कसं होईल?
अरे हलवायला मरून जाय जागेवर.
हा बिनविषारी असते तो, पण ते बघ तोंड कसं दिसते. चल अजून पुढे काय असेल बघू. कसले डेंजर आहे तो अजगर ते. हो इथं फोटो काढतात वा. थांब,
नाही.
इथं घोरपड आहे, इथं घोरपड. चल बघू कुठे गेली. कुठे पण दिसत नाही आहे.
कुठे मलाच नाही दिसलं.
आम्ही कात्रज
कुठे पण?
फिराया.
हे बघ इकडे पाण्यात आहे.
नाही तू काहीच बोला नाही.
कुठे आहे?
ते पाण्याच्या अंदर आहे इकडे.
घरपट हा.
दिसली का?
काय तर घेऊन खाता काय चावी लावलेली.
तुला म्हंटल चावी देऊ तर तू.
दिस हम्म हे बघा पाण्यात दिसते घोरपड. हे बघा याच्या अंदर साप दिसतात तुम्हाला.
दिसलं दिसलं तो काळा
हा हा साईडला भाई. हा बघ साप. कुठला साप आहे हा?
काय माहित बाई.
भीती वाटते हा त्याची.
हम्म.
चल भरपूर काही पाणी आहे इकडे. याचा बिनविषारी साप आहे हा, दिवड.
तो तिकडे आहे कोपऱ्यात.
<clears throat> तीन साप आहेत. खूप मजा येईल पण पाहण्याची.
तो एक ना एक हा हा सहा आहे की नाही झाडाला आहे.
चल इन वरती येतो. मित्रांनो लय मजा येईल पण पाहण्याची. नक्की तुम्ही जर आले तिथं तर या ठिकाणाला व्हिजिट द्या. मस्त पाहण्यासारखं भरपूर आहे.
इकडे काय झालं,
हा
तिकडे पाहू पहिले.
कुठं भाऊ? इकडे ये, इकडे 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 इकडे. चल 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 चल. नाग आहे नाग. हे बघ कसला डेंजर आहे.
दाजी होते साथी येला दोन घर काता खेळून टाकलं दाजी येते बकरे हाय हे एकच आहे का हाय तो तो सतवा बरं इकडे बा कोपऱ्यात
हा हा लय साप आहेत रे बाबा इथं. कुठं आहे?
ते
अरे बेकार. मित्रांनो इथं खूप डेंजर डेंजर साप आहेत एकदम. हे सुसर आहे सुसर, मगरचा दुसरा प्रकार. हे इकडे.
ते काम
नाही नाही जिवंत आहे तो, आता पिंजरा असल्यामुळे हा दिसतो.
इकडे मामा. हा बस इथे थांबा.
इकडे काय काय इकडे? तो मगर तो वरती, तो बाय मगर तिकडे, तो तो काय तिकडे पसरलेला आहे.
काहीच नाही. आ मी इकडेच बघू राहिली. चला
मजा आली ना पाहून पण? पैसे वसूल आहेत की नाही? हा आजचा दिवस फी हे झाला की नाही आपला?
वसूल म्हणजे वसूल होणार. चला तिकडे काय आता?
आता कपडे
हे काय पुणे स्नेक पार्क. पाहिजे बापा.
काय
हे बघ सरळ आहे बघ कसा.
डेंजर आहे ना.
हे बघ, हा इकडे एक सरळ आहे.
हिरवा.
हा हिरवा शाकाहारी वाटते तो. हा कुठला साप आहे याच्यात? हा दिसला का साप?
हा विषारी का?
त्याला काट टाकले त्यांना, धूळ नागिन आहे ते, बिनविषारी. हे त्याचे काता पण टाकले त्यांना. हे काय क्रिकेट कॅमेरा दिसत नाही बरोबर आहे. हे बघ कसं हिरवा गार आहे एकदम. चापडा
त्याला कात गेला.
कात फेकलेले त्यांना. विषारी आहे हा. चल घोणस. चल इकडे दाखवतो तुला.
कुठे कैसे नाही रे?
हे काय वरती आहे इकडे
हा
सर्वात विषारी साप आहे हा. त्याचं जे तोंड असते ना ते भाल्याच्या टोकासारखं असते. हे तुला दाखवतो.
हा इकडे बघ.
इकडे बघ, इकडे
तो नाही का?
बघ कसलं डेंजर आहे एकदम.
बाबू पाण्यात राहतात ते.
पाण्यात कोरड्या जागेत.
तो तिकडे एक कोपऱ्यात आहे एक.
हम्म घोणस.
हो ना.
हम्म इकडे पण तो सापच वाटते. इकडे काहीतरी आहे ना वाटते. इकडे काहीतरी असेल ना इकडे. नाही, याचं वजन पन्नास किलो तरी असणार आहे. हा बघा अजगर, जवळपास बत्तीस फूट लांबी सांगितली याची.
तर मित्रांनो, आम्ही हा पूर्ण पार्क बघितला, एकदम मस्त वाटला. आजचा दिवस एकदम भारी गेला एकदम.
छान वाटला.
एकदम सर्वच जनावरं बघितले.
छान वाटलं.
तर आम्ही आता या पार्कच्या बाहेर निघतोय आता. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, काय वाटला नक्की कळवा. याचा जर दुसरा पार्ट बनला तर तो पण आम्ही तुम्हाला दाखवू.